नवनाथचे कार्य न भूतो न भविष्य, हरिभक्त परायण पवार महाराज यांचं प्रतिपादन. श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांचा प्रगट दिन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा. जगात सर्वप्रथम श्री भगवान शंकरांकडून योगविद्या मिळवून तो योग संपूर्ण जगाला ज्यांनी शिकवलाय ते स्वामी मच्छिंद्रनाथ होते. विरक्ती आणि वैराग्य यांचे चैतन्यमन आणि जिवंत उदाहरण श्री गोरक्षनाथांच्या रूपाने जगाला प्रदान करणारा महायोगी म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ महाराज होते. असे कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री अक्षय महाराज पवार रामपुरी यांनी दिनांक 8 भाद्रपद शुद्ध 5 ऋषीपंचमी रोजी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे गावचे ग्रामदैवत असलेल्या आदित्यनाथानंतरचे आद्य असलेले श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांच्या प्रगट दिनाच्या सोहळ्यात केले आहे. कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री अक्षय महाराज पवार यांनी कीर्तनरूपी सेवा दिली. श्री मच्छिंद्रनाथ महाराज मंदिरात मच्छिंद्रनाथांचा प्रगट दिन हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आलाय. मालक बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय असे जयघोष, फटाक्याची आतिषबाजी, टाळ मृदंगाच्या ध्वनी, विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिरास फुलांनी व विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. रात्री भजन, जप, गुरुपूजा व सत्संग तसेच दीपोत्सव व महाआरती असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळपासून शेकडो भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. यावेळी नाथांच्या जय जयकाराने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. हरिभक्त परायण महाराज यांनी आदित्यनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राची बोध गौरक्षणाशी केला, गौरक्ष वोळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार चोचविले. या अभंगावर त्यांनी प्रतिपादन करताना साधू संतांच्या तसेच मच्छिंद्रनाथांच्या चरित्रावरही निरूपण केले आहे. पुढे हरिभक्त परायण महाराज पवार यांनी म्हणाले की नवनाथ शब्द जरी उच्चारला तरी अंगात शक्ती निर्माण होते, संकटे दूर होणारच असा विश्वास निर्माण होतो. नवनाथांचे कार्य न भूतो न भविष्य आहे. आपल्या सिद्धीच्या जोरावर इंद्रालाही नमते करते व मृत्यूच्याही पलीकडे जाऊन वापर करणारे कार्य सर्व ज्ञान आहे. नवनाथांचे शरण जाऊन कित्येक जण धन्य झाले. नवनाथांचे जन्मप्रसंगी ही तितक्याच प्रभावशाली आहे. नऊ नारायण असलेले नऊ मुलांनी जगउत्तार अवतार धारण केले. त्यातील श्री मच्छिंद्रनाथ म्हणजेच कवी नारायणाचे प्रथम अवतार होय. श्री मच्छिंद्रनाथ यांनी भक्त बडे बाबा असे प्रेमाने म्हणतात. स्वतःवर तसेच मीननाथांवर संजीवनी विद्येचा वापर करून स्वतःचे परश्रेष्ठत्व सिद्ध करणारे तपोनिष्ठ विभूतिमत्व म्हणजे स्वामी मच्छिंद्रनाथ होत. मच्छिंद्रनाथ महाराज यांचा दुग्ध अभिषेक घालून पुष्पहाराने सजवलेले श्री श्री रविशंकर शंकर यांची गुरुपूजा. छाया अविनाश घोगरे.